आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी 7 दिवसाच्या गणपती बाप्पाचे खडवली गणेश घाटावर विसर्जन करण्यात आले. यावेळी खडवली बेहेरे ग्रामपंचायत हद्दीतील पंचक्रोशीतील गणेश भक्तांनी आपापल्या गणेश बाप्पाच्या मूर्त्या गणेश घाटावर भातसा नदी पात्रात ग्रामपंचायत खडवली बेहेरे कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने विसर्जित केल्या. यावेळी पोलीस यंत्रणेची सुरक्षा चोख बंदोबस्त करण्यात आला होता. तसेच ग्रुप ग्रामपंचायत बेहेरे खडवली यांनी गणेश घाटावर गणेश विसर्जनासाठी मंडपाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी वाजत गाजत गणेशाची आरती करून गणेशाला यावेळी निरोप देण्यात आला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
यांना सांगा. राहुल हो साहेब. नाही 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 नाही.
काल ड्युटीला होता ना नाईटला? नाईटला काल पूर्ण दिवस गेला होता. तिथं म्हणजे ते राजेश मोदीची मुलगी दिली नाही का? माहिती आहे का?
व्यवस्था करण्यात आलेली ग्राम.
ग्रुप ग्रामपंचायत बेहेरेच्या हद्दीतील आज गणेश घाट इथेशी 7 दिवसाचं गणपतीचं विसर्जन होत आहे आणि ते शांततेने पार पडत आहे. आणि माझे सहकारी पोलीस डिपार्टमेंटचे गावकरी साहेब, तसेच माझे ग्रामपंचायतचे उपसरपंच माजी संतोष शेलार, जगनजी कडव, तसेच आमचे दीपकजी भोईर आणि माझे कर्मचारी यांनी मला पूर्णपणे सहकार्य केला आणि या विसर्जनासाठी जी आलेली मंडळी आहे त्याही पण आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि ते शांत पद्धतीने आपलं विसर्जन होत आहे आणि कुठल्याही याचा व्यत्यय नाही आहे तशी. आणि तसेच माझे पत्रकार मंडळीसुद्धा याही पण आपल्याला साथ दिलेली आहे आणि लाईटीचा नियोजन किंवा बैठकीचा नियोजन जो गणपती विसर्जनाचा आहे तो चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्याच्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.